रोजगार हमी अंतर्गत शेकडो मजुरांना गेल्या 4 महिन्यापासून त्यांची मजुरी मिळत नाहीये. सभापती महोदय, त्यामध्ये त्यांनी मांडलं पण आहे की हा अंशतः खरा आहे, पण हे किती चुकीचं आहे सभापती महोदय. त्या बिचाऱ्या गरीब मजुरांना त्यांची रोजगार हमी निधीचा निधी मिळत नाही, मंजुरी मिळत नाही, मजुरी मिळत नाही. सभापती महोदय यांनी सांगितलंय की तो तुम्ही केंद्राकडे मागितल्या, केंद्राकडनं येत नाहीये. माझा बेसिकली प्रश्न आहे की हा निधी आपण किती दिवसात आणणार आणि या पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी ज्या मजूर आहेत त्यांना किती दिवसामध्ये त्यांची मजुरी देण्यात येणार?
ज्या सदस्याने <clears throat> प्रश्न विचारलेला आहे तो अत्यंत योग्य आहे, परंतु जो आपल्या राज्य शासनाचे पैसे होते ते आतापर्यंत देण्यात आलेले आहेत 100 दिवसाच्या वरती. 100 दिवसाआतील जे पैसे केंद्र शासनाकडून जे येणं आहे ते आल्यानंतर त्वरित ते तशाच प्रमाणे दिले जाते.
आणि तुम्ही त्याच्यासाठी काय करणार आहात?
आम्ही त्यासाठी आमची धावपळ चालू आहे.
टाइम बाउंड द्या मला.
आम्हालाही कल्पना आहे ही एकाच जिल्ह्यातला नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे आणि या महाराष्ट्राच्या विषयासाठी आमचे सर्व अधिकारी दिल्लीला जाऊन आलेत आणि दिल्लीवरून आता आपल्याला त्वरित पैसे येतील अशी आम्ही तजवीज करतोय.